तर hello guys, good morning, welcome back to my new video. तर आता आम्ही बघायला लागलोय पतंगाचं तयारी करायला, पतंग उडवायचं. इथे आपलं कार्यकर्ता आले इथे, ऋषी भैया, साहिल भैया, मार क्या भाऊ. आता त्याला आलाय नट्टीचा फोन आहे. नट्टीचा फोन ठेव, हात बीत बोट बिट कापशील बाबा, ठेव ती. आता हे बघा, पतंग बितंग मस्तपैकी आणले, आता पतंग उडवणार आहे. हे माझा मेरा रे. तर चला भावांनो, पतंग उडवायला चला. हावरा घ्या. काय करायला लागला ताई?
शेपटी लावायची, शेपटी भाई.
म्हणजे शिपूट, कुत्रे शिपूट, कुत्रे नाही, पतंगा शिपूट.
कुत्र्याचं नाही रे, पतंगाला शेपूट लावायचा.
काय फोन करत नाही.
कात्री दे.
थांब की जरा, काय व्हायचं राहिलं. मग तिळगुळ काय लागणार नाही जास्त.
ऋषीबाई याचा जसा आपण एक आता बैलाचा व्हिडिओ टाकलाय, बघितला असला तर जाऊन बघा, कारण हे व्लॉग हा उद्या सकाळला व्हिडिओ आता टाकलाय ह्या टायमिंगला, म्हणजे मला वाटतंय तरी 10 वाजता टाकलाय, आता 11 वाजाय.
पाणी किती पाच 20 पानं लागतील काय?
हा बघ बाबा, हे याला व्हिडिओ बघा, बघा याला बघा.
काय बारक्या जा की आंबा काय दुकानात तिथं जायचं आणि पानं घे आणि श्रीखंडचं पैसे राहिले त्यासनी सांग माझं नाव आत्ता आलेला ते द्यायला सांगितलं.
तो कोण काय मोदी, मोदी जावाई.
तिथं जाऊन मला फोन करायचा.
हे आवरा, भुका लागल्या त्या.
ए, तिथं जा आणि फोन कर बारक्या मला.
मी मसराची पाणी बिन जाऊन येतो.
आणि फोन करतो त्यासनी, जा.
किती वेळ लागेल?
जा.
इथं आवडते, आंघोळ करतो.
तर पब्लिक, चला मी जाऊन मसरांनी जरा पाणी बिणी करून येतो.
श्रीखंड आहे का विचार?
तो ही गडी कार्यकर्ता आवडते ते पत्ते बित्ते करतील खटमत.
काय? ह्यो पत्ता पुरवायला लागलो या.
करून येऊया जरा काम.
हा, मग काय मग
तर पब्लिक, आता शान खान करून आलो, मसराची पाणी जाऊन आलो. खरं आता साहिल भाऊ आपला गेलाय बाहेर. आता पतंग उडवायचं कॅन्सल केलंय, पतंग उडवायचं आता डायरेक्ट 4 वाजता. आता ऋषीबाई यांच्या रील्स केली तो ओम्या आला. ओम्या सांग, काय केलं ओम्या?
फॉलो.
कसं केलंस?
आयडिया काढ.
काय कोणाला फॉलो?
आमच्याच.
कसं कसं सिस्टीम केली सांग की.
आयडिया काढायच्या आणि डिलीट करायच्या फॉलो.
गडी काय करतोय, आयडिया करतोय, मला फॉलो करतोय आणि आयडिया डिलीट करतोय. शेवटी तर आता गड्या सायल्याची वाट बघत बसलोय. आता कवा येतोय काय माहिती. आता उन्हाच काय व्हिडिओ पण करायला येणार नाही, ती लाईट पण, लाईटच म्हणतोय, वारच नाही. गप किती बॅटरी बनवू, वारच नाही पतंग उडवायला. तर आता बसलोय साहिल भाई, आता कधी येते बघा. हा?
अरे हिला.
क्या भाई साहब, ये पतंग उड़ा रहे हैं, ऐसा गुंडे ऐसा असलं आणि तिथे गुंडी ही कपडे शिवायची गुंडी आणल्या.
पैसे नाही.
ह्यो बारक्या पण इकडे तयार करायला लागला, पैसे नाही.
पैसे नाही ते पप्पांनी पैसे दिले.
गाठ मार, गाठ मार, तुटले याला गाठ मार, गाठ मार, गाठ मार लवकर. गाठ तुटले.
तोडला का?
तर ह्यानं हात गाठला ना.
दोरा तोडला ना बाई, तोडला दोरा.
लवकर गाठ ठेव. हवेत आहे तो.
कसला नजारा बा पब्लिक कसला ढग बिग एकदम खतरनाक पैकी क्लाउड क्लाउडच.
काय दणका विषय, टॉपचा विषय होणार.
कसा आहे नजारा?
मी म्हणतो
आता फायनली साहिल भाई आलेला आहे, पतंग उडवाय बघा चालू आहे. हा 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 हा, क्या नजारा जरा बघा दिसतोय.
मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भाऊ.
मकर तकर संकर.
हा, मकर सकर मकर मकर सकर सकर मकरांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे बघा आम्ही का पतंग उडवतून विचार बघा की विचार बघा कसं बघते आमच्याकडे. तरी म्हणलं का पतंग तुटती मागायचं का तुटती काय
हो, मी आला का माझी शिडी काढून ठेवल्या.
ओय, त्या ह्याच्या उभा राहा.
अरे वारा आलं की
ऋषा आला का काय का
ठिकाण टाकणार ऋषा. काय गाईज पतंग उडवती बघा गाईज. आणि गाईज वारी देण्यात आले गाईज.
हा हा,
मामा लाग मार
हा हा टाक.
आता आलं, आता आलं.
वाऱ्याच्या मामा
आलं बघ, आलं बघ, आलं बघ, आलं बघ.
पार ना.
झालं माझ्या इथे.
हा उडीव.
ते थांबा गेला का वार येऊ देईल.
हा हा हा, गेला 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 गेला. काय वार देण्यात आले. आला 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 आला, सोड सोड सोड.
अरे ते पुढं तुटलं. काय शेपटी
ए
अरे शिपुटच गेले
गेली.
ऋषा, तुला का माणसागत लागा नाही बरं का?
इथं. झालं पतंगा शिपुट तोडलं बघा.
बारक्यान त्याचा पतंग ठेवला, माझा घेऊन आलो.
काय माझा फाटलाय खाली.
कुठं फाटला?
फाटलाय.
पेपरात कर की मी.
आता प्रोजेक्ट कॅन्सल करायला लागतोय. आता 4 वाजता उडवू पतंग. हा हा हा.
अय, गेला गेला गेलाय.
तर आता जरा झोपायचं म्हटलं होतं खरं. आता ही बघा आपल्या गवारीवर आता आपल्या गवारीवर रोटर मारायचा. आता साहिल्याला फोन केलता सकाळी, गाडी गेलता कुठं मळीची कॅप टाकाय. आता आलाय बघा, रोटर मारायला लागलाय भाऊ आपला. आता ह्यात करायचा मका.
हे काय काय भाऊ
आपल्या फोन मध्ये एक बॉम्ब व्हायला लागला, स्टोरेज फुल व्हायला लागले. काय करायचं काय कळत झालंय होते.
कसा आहे भाऊ आपला सगळ्यात शेवट बसत होता तर आज सगळ्यांच्याच पुढं आहे. 2 ट्रॅक्टरचा मालक आहे आज तो. सगळ्यात शेवट बसायचा, 2 ट्रॅक्टरचा मालक आहे.
बेंचवर सगळ्यात शेवट बसायचा. बॅक बेंचर्स उद्योगपती. हे 8-9 लाखाचं भांडवल आहे. रोटर माग पडलाय, रोटर माग पडलाय,
काय होतं?
माग पडलाय र. जरा पुढे पाड रोटर. यातनं आपण तब्बल प्रॉफिट 25 ते 27 हजार रुपये प्रॉफिट काढलेला आहे. सगळा खर्च बिर्च सोडून तर चांगलं प्रॉफिट मिळालं एका महिन्यात. एका महिन्यात ते 2 महिने गेलं गवारी याला आणि 1-1.5-2 महिने तोडायला इकडं तिकडं असं 4 महिने, 4 महिन्यात ही गवारी निघल्या बघा. 6 महिने नाही, 4 महिने. खतरनाक असं साहिल बाईनं काम केलंय आपलं, काही विषय नाही. टॉपला एवढा रोटर मारून ठेवला, डन विषय.